आता kapus soyabean anudan आता मिळणार एका शेतकऱ्याला दहा हजार रुपये. आता ते कोणत्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच प्रकारची अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्रामवर डी एम करून मला फॉलो करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला, नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
धनंजय मुंडे यांच्या माहितीनुसार आज सन दोन हजार चोवीस तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदतनी मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तत्काळ सोडवण्यात येऊन येत्या दहा सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश झालेल्या बैठकीत दिले आहे. तर या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, हे धनंजय मुंडे माहितीनुसार यांच्या माहितीनुसार प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पाच हजार रुपये इतका देण्यात येणार आहे आणि दोन हेक्टरला दहा हजार रुपये असा वितरण देण्यात येणार आहे. टोटल सरकारकडून सरकारकडून कापूस उत्पादक जे आहेत त्यांना पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये इतका मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर जे सोयाबीन उत्पादक आहे त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी स दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी इतका रुपये मंजूर करण्यात आलेला आहे आणि दोन्ही मिळून चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अशा प्रकारची माहिती नवीन अपडेट आलेली आहे. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.